पेठवडगाव शहरात इंदिरा कॉलनीमध्ये सर्वसामान्य गोरगरीब लोक राहतात. नागरिकांना अरुंद आणि तुंबलेल्या गटारीचा प्रचंड त्रास होतोय. या सांडपाण्याचा निचरा होत नाही, कारण पाण्याचा डहाळ एका बाजूला आणि गटारीचा डहाळ एका बाजूला, यामुळे गटारी तुंबल्या आहेत. गटारी तुंबल्यामुळं यामध्ये छोटे छोटे किडे आळ्या झाल्या आहेत. याचा त्रास इथं राहणाऱ्या नागरिकांना होतोय. राजकारणी लोक फक्त निवडणुकीपुरतं येतात आणि आमचा वापर मतदानासाठी करून घेतात. विद्यमान आमदार अशोकराव माने यांनी या गोष्टीकडे लक्ष घालावं. शेजारी असलेला कचरा डेपोचाही त्रास या नागरिकांना होतोय. संपूर्ण शहराचा कचरा गाडीतून गोळा करून नेताना रस्त्यावर सांडला जातो. त्या दुर्गंधीचा त्रासही इथल्या नागरिकांना होतोय. त्याचबरोबर स्थानिक घरातील कचराही या कचरा गाडीतून घेतला जात नाही, अशी तक्रार नागरिकांनी केली आहे. याबद्दल तेथील नागरिकांनी एकत्र येऊन प्रशासनाला इशारा दिला आहे की या गटारीचं काम, रस्त्यावरील सांडलेला कचरा आणि स्थानिक घरातील कचरा याचा बंदोबस्त ताबडतोब करून द्या, अन्यथा मोठं आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
इंदिरा वसाहतमध्ये दोन हजार सोळाला इलेक्शन झाले. दोन हजार सोळाच्या इलेक्शन नंतर या इंदिरा वसाहतमध्ये कुठला नगरसेवक इथं निवडून दिलेला तो आज काय तिथली दखल घ्यायला या इंदिरा कॉलनीला नागरिकांना विचारा, बाबा तुमची इथं ग- गल्लीत गटरी आहे का, लाईट आहेत का? या रस्त्याच्या गटरी केल्यात, या गटरीचा ढाव पूर्णपणे इकडे जातोय. गटरीचं पाणी जायला पाहिजे तिकडं, या रस्त्याचं पाणी रस्त्यावर येतंय. इथं राहणाऱ्या लोकांना त्याचा त्रास आहे. परत जो चिकनच्या वगैरे इथनं गाड्या जातात, त्या गाड्या चिकनचं सगळे इथं घाण पडतात, त्या पक्षी तिथलं उचलून आणून इथं पाण्याच्या ह्याच्यात टाकतात. तसलं पाणी आम्ही प्यायचं का? मध्यंतरी तिथल्या पक्षाने ते चिकनचा जो म- महिला वगैरे असतोय तो त्या पाण्यात टाकीत टाकलेला, ते पाण्या ते पाणी नागरिक इथले पितात, सगळं वडगावला जाते. तसले आम्ही आम्ही माणसं आहे का जनावर आहे हे नगरपालिकेला कळायला पाहिजे. याची दखल जर घेतली नाही नगरपालिकेनं, आम्ही लाईट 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 बिल, पाणीपट्टी, घर पाळा ह्याच्यावर बहिष्कार टाकणार. इथून पुढे आम्ही इथे एकही घर पाळा आणि पाणीपट्टी कोणी भरणार नाही.
यावेळी इंदिरा कॉलनीतील स्थानिक नागरिक, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.